नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि अखेर तन्वीच्या म्हणजे प्रियाच्या पापाचा घडा भरून आता नागराज आणि प्रियाने केलेला प्रतिमाला मारण्याचा प्लान, आता जेव्हा प्रिया ही प्रतिमाला मारायला भर रात्री उशी घेऊन जाते आणि झोपलेल्या प्रतिमाचे उशीखाली तोंड दाबून आता प्रतिमाचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असताना त्याच वेळेस आता नीतीने मोठी करामत करून आता प्रतिमाला बघण्यासाठी जेव्हा रविराज हा दरवाजापाशी येतो आणि आता प्रिया ही उठून उशीखाली प्रतिमाला मारत असल्याचे भयानक सत्य जेव्हा रविराज समोर येते तेव्हा आता रागाच्या रुद्रावताराने अंगार भडकून मोठा थरथराट करत एका झापडीत प्रियाला बाजूला करत आता प्रियाला कसे किल्लेदारांच्या घरून रविराज कायमची हकालपट्टी करून आता वात्सल्य आश्रमाच्या जागेवर आणून सोडतो आणि वात्सल्य आश्रमात ढकलून देत प्रियाला आता तिथेच भीक मागण्याची वेळ आता रविराज कशी आणतो आणि आता प्रियावरती सगळं काही ढकलून देत तोफेच्या तोंडी प्रियाला देऊन रविराजकडे बघत आता नागराज कसे प्रियाच्या हातात भीक मागायला कटोरी देतो आणि आता नागराज स्वतःला वाचवत आता प्रियाला रविराजच्या हातून कशी भयानक शिक्षा देतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता रस्त्यावरून जात असताना प्रतिमाने महिपतला बघितलेले असते आणि 22 वर्षापूर्वी महिपतने ज्या जळत्या लाकडाने आता आपला चेहरा भाजला होता हे सत्य आणि हा भूतकाळ आता प्रतिमाच्या समोर येऊन हाच तो नराधम असल्याचे प्रतिमाने ओळखलेले असते आणि त्यामुळे आता प्रतिमा खूप घाबरलेली असते. प्रतिमाने आता रविराजला सांगण्याचा देखील प्रयत्न केलेला असतो आणि आता प्रतिमाने घरी येताच रविराजला सांगितलेले असते की रविराज, 22 वर्षापूर्वी ज्याने माझा चेहरा जाळला तो माणूस जिवंत असल्याचे सत्य आता प्रतिमाने रविराजला सांगताच रविराज आता प्रतिमाला म्हणतो की प्रतिमा, हे बघ, मी दुसऱ्या दिवशी आता स्केचरला बोलावणार आहे आणि स्केचरला बोलावल्यानंतर तू त्या व्यक्तीला बघितले तेव्हा त्याचं वर्णन स्केचरला दाखव. त्या पद्धतीने स्केचर आता त्याचे चित्र काढील आणि तोच माणूस आहे का मग तू स्केचरला सांगायचे. तेव्हा आता प्रतिमाने सुद्धा होकार दिलेला असतो. इकडे मात्र आता रविराज हा स्केचर आणून आता प्रतिमाने जर महिपतला ओळखलं तर आपला सगळा काही खेळ खल्लास होणार असल्याचे आता नागराज आणि प्रियासमोर येताच प्रिया आणि नागराजने मोठा भयानक का प्लान केलेला असतो. आणि स्केचरने आता प्रतिमाने सांगितल्याप्रमाणे चित्र काढायच्या आतच प्रतिमाचा खेळ खल्लास करायचा असे आता प्रिया आणि नागराजने ठरवलेले असते. आणि आता प्रियाने त्यासाठी किचनमध्ये जाऊन दूध गरम केलेले असते आणि त्या दुधामध्ये आता गोळ्या टाकून ते दूध आता प्रतिमाला देऊन प्रतिमाला मारण्याचा डाव आता आखलेला असतो खरा, पण त्या दुधाने मला आता दुधाचा वास देखील सहन होत नाही आणि ते दूधही मी पिणार नाही असे म्हणत प्रतिमाने तो ग्लास झटकून देत तो ग्लास खाली पडलेला असतो. आणि त्याच वेळेस त्या ग्लासमधील गोळ्यासुद्धा जमिनीवर पडलेल्या असतात. पूर्णपणे त्या गोळ्या दुधात विरघळलेल्या नसतात. आणि तेव्हा आता रविराजला संशय येऊन रविराजने आता प्रियाला सांगितलेलं असतं की प्रिया, या दुधामध्ये तू काय मिसळलंस? तर प्रिया म्हणते की काय नाही बाबा, दूध गोड व्हावे म्हणून मी साखर फुटाणे त्यामध्ये टाकले. तेव्हा आता रविराज म्हणतो ठीक आहे. पण आता इकडे दुसऱ्या दिवशी ताबडतोब रविराजने आता स्केचरला बोलावलेले असते आणि सगळेजण आता स्केचर येण्याची वाटच बघत असतात. तेवढ्यात आता स्केचर तिथे येतो आणि आता स्केचर येताच आता स्केचर आता प्रतिमाला पहिलाच प्रश्न विचारतो, कसे होते ते, त्याचं मला सविस्तर तुम्ही वर्णन करा. सुरुवातीला आता प्रतिमा खूप घाबरलेली असते. प्रतिमा काहीही बोलायला तयार नसते. रविराज म्हणतो की अगं प्रतिमा, सांग ना तू, हे बघ तू घाबरू नकोस, तुला जसं जसं आठवेल ना तसंच देखील तू सांगितलं ना तरी चालेल, पण आता तू घाबरू नको. हे बघ प्रतिमा, तुझ्यावर ज्याने हल्ला केला आहे तो माणूस पकडायला हवा की नाही आणि त्याला शिक्षा व्हायला हवी की नाही. मग तू जसं जसं तुला आठवतं तसं तसं स्केचरला सगळं सांग, त्या पद्धतीने ते चित्र काढतील आणि त्यांनी काढलेले चित्रातील माणूस तोच होता का हे आम्हाला दाखव. तर आता रविराजने सुद्धा आता प्रतिमाला धीर दिलेला असतो. पण आता जसं जसं प्रतिमाला 22 वर्षापूर्वी आपल्याला जळक्या लाकडाने कसं मारलं होतं हे आठवू लागतं, तसं तसं आता प्रतिमा घाबरू लागते आणि प्रतिमा क्षणोक्षणी आता डचकत असते. ते बघून पाठीमागून आता प्रिया आणि नागराज म्हणतात की दादा, अरे बघ ना वहिनी किती घाबरली आणि तू तिला एवढा प्रेशर करू नकोस. तर आता लगेचच प्रिया म्हणते की बाबा, तुमचं स्केच वगैरे काढणं तसं राहू द्या, आईला किती त्रास होतोय तुम्हाला कळतंय का? मी आता आईला रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आता रविराज हा प्रियाला थांबवत म्हणतो की थांब, ज्या व्यक्तीने प्रतिमावरती हल्ला केला ती व्यक्ती सापडायलाच हवी. आणि पुन्हा आता रविराज हा प्रतिमाला समजवून आता स्केचरचे जे चित्र काढावयास सांगतो.
तर आता प्रतिमा घाबरलेली असते आणि आता प्रतिमाच्या तोंडून शब्द फुटत नसतात. तेव्हा आता लगेचच प्रिया म्हणते की बाबा, आता आईची मनस्थितीच नाही आहे, तुम्ही का आईवरती प्रेशर करता? फार तर फार आता उद्या पुन्हा आईला व्यवस्थित बरं वाटलं ना तर तुम्ही स्केचरला घेऊन या, उद्या आपण आईलाच आता वर्णन करायला सांगू, पण आता आईची परिस्थितीच नाही आहे. तेव्हा आता नाविलाजाने प्रतिमा काहीही सांगायला तयार नसते, बोलायला तयार नसते. प्रतिमाच्या तोंडून शब्दही फुटत नसतात. प्रतिमाची ती अवस्था बघून आता रविराज म्हणतो की प्रतिमा, बरं जाऊ दे, उद्या स्केचरला आपण पुन्हा बोलू, उद्या तर तू त्यांना व्यवस्थित सांगशील ना? तर प्रतिमा होकारार्थी मान हलवते. तेव्हा आता रविराज स्केचरला म्हणतो की वैभव, अरे माझ्यासाठी उद्या तू पुन्हा ये. आता प्रतिमाची मनस्थिती जरी जरा थोडीशी नाजूक आहे आणि ती घाबरलेली आहे, पण आता उद्या ती वर्णन करायचं तिने आता प्रॉमिस केलं आहे, तेव्हा तू उद्या येशील ना रे वैभव? तर आता तो स्केचर वैभव म्हणतो ठीक आहे. आणि आता तो स्केचर निघून जातो. तर इकडे आता प्रिया लगबगीने प्रतिमाला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि आता प्रिया खूप खुश झालेली असते. प्रिया विचार करते की बरं झालं या प्रतिमेने त्या स्केचरला काही सांगितलं नाही, नाही तर आज महिपत तोंडावर येणार होता आणि जर महिपत समोर आला असता तर सगळं काही संपलंच असतं. त्यानंतर आता इकडे प्रिया ही आता नागराजकडे येते आणि नागराजला म्हणते की आजचा दिवस तर आता गेला आणि तोंडावर येता येता आपण वाचलो आणि उद्या पुन्हा तो स्केचर येईल आणि उद्या जर या प्रतिमाने तोंड उघडलं तर आपलं तोंड कायमचं बंद होईल. तेव्हा आता नागराज म्हणतो की त्यासाठी आपलं तोंड कायमचं बंद होऊ नये म्हणून आपल्याला प्रतिमाचं तोंड आजच्या रात्रीच कायमचं बंद करायला हवं आणि आज रात्री प्रतिमावरती काळाचा घाव घालून प्रतिमाला कायमचं ढगात पाठवायचं आणि आजच रात्री आपण हा प्लान्स आता फत्ते करायचा असे आता नागराजने प्रियाला सांगितलेले असते. तर प्रियासुद्धा आता मनात रागाने पेटून उठलेली असते आणि आता ठरल्याप्रमाणे आता प्रिया ही नागराजसोबत प्लान करते. रात्री प्रतिमाला झोप लागल्यानंतर उशीखाली प्रतिमाचं तोंड दाबून घट्ट पकडायचं. 2 मिनिटे प्रतिमाची हालचाल होईल पण उशी काही तोंडावरची काढायची नाही आणि आता ऑटोमॅटिक 2 मिनिटानंतर आता प्रतिमा शांत होईल आणि त्याच वेळेस प्रतिमा निघून गेलेली असेल. 2च मिनटं तुला सगळी शक्ती एकवटून तन्वी हे काम तुला करायचंय आणि हे काम एकदा का तू केलं की म्हणजे आपल्या मार्गातील सगळ्यात मोठा काटा दूर होईल.
आणि मग किल्लेदाराची सगळी मालकीन दुसरी तिसरी कोणी नसून तू असणार आहेस तन्वी. ते ऐकून आता तन्वीसुद्धा आता खूप खुश झालेली असते आणि 2 मिनिटासाठी अख्ख्या आयुष्यभराची मालकीन होणार असल्याचे तन्वीने विचार करताच आता तन्वीने आता ठाम निर्धार केलेला असतो. ठरल्याप्रमाणे आता प्रतिमा ही झोपण्यासाठी तिचं सगळं अंथरूण टाकते. आता प्रियासुद्धा प्रतिमाच्या रूममध्ये आता झोपण्याची तयारी करते आणि आता प्रिया ही काहीही न बोलता आता झोपलेली असते. तर प्रतिमासुद्धा आता झोपू लागते. सगळी तयारी करून आता प्रतिमाने डोळे झाकलेले असतात. इकडे आता झोपायच्या अगोदर प्रतिमाला ज्या गोळ्या चालू असतात त्याच गोळ्यामध्ये ही एक झोपेची गोळी आता प्रियाने प्रतिमाला दिलेली असते आणि त्यामुळे आता प्रतिमाला गाढ झोप लागलेली असते. प्रतिमा झोपताच आता इकडे सगळीकडे सामसूम झाल्याचे दिसताच आता प्रिया ही उठून प्रतिमासमोर येते आणि तिच्याकडची उशी आता जोराने प्रिया ही प्रतिमाच्या तोंडावरती ठेवून जोराने प्रतिमाचे तोंड दाबते. त्या क्षणी आता प्रतिमा ही खडबडून तिचे पाय हातपाय हलवू लागते आणि आता हात हलवत ती उशी बाजूला करण्याचा प्रयत्न प्रतिमा करत असते. पण रागाने आता प्रियाने तिची सगळी ताकद त्या उशीवर लावलेली असते आणि त्या उशीखाली प्रतिमाचा जीव गुदमरत असतो. पण नीतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळंच असतं आणि त्याच वेळेस प्रतिमा झोपली की काय हे बघण्यासाठी आता रविराज हा आता दरवाजापाशी येतो आणि दरवाजावरती थाप मारू लागतो. पण आता दरवाजावरती प्रतिमा असा आवाज देत थाप मारू लागताच आता रविराज हा आता दरवाजाच्या कॅमेरामधून आतमध्ये बघतो तर प्रिया ही उशीखाली प्रतिमाचा जीव घेत असल्याचे बघताच आता रविराजला तो भयानक दृश्य बघून मोठा धक्का बसतो. रागाच्या रुद्रावताराने जोराने आता दरवाजाला लात मारून रविराजने दरवाजा तोडलेला असतो आणि दरवाजा उघडलेला असतो आणि पळतच आता रविराज हा प्रियाजवळ येऊन आता जोराने प्रियाला बाजूला ढकलून देतो आणि प्रतिमाचा कोंडलेला श्वास आता अखेर प्रतिमा घेते आणि मोक्याच्या वेळी येऊन रविराजने प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो. सणासण प्रियासमोर येत आता रविराजने प्रियाच्या कानाखाली मारलेले असतात. तेव्हा आता प्रिया 2-3 कानाखाली खाताच आता शुद्धीवर आलेली असते. प्रिया सगळे भान हरपलेली असते आणि समोर आता रविराजला बघताच प्रियाची बोलती बंद झालेली असते. मोठ्याने ओरडत रविराज प्रियाला म्हणतो की काय करत होतीस अगं, तू प्रतिमाचा जीव घेत होतीस की काय? तेव्हा आता प्रियाने डोक्याला हात लावलेला असतो आणि लगेचच प्रिया म्हणते की बाबा हो तुम्ही काय बोलताय? तर रविराज म्हणतो की अगं उशी घेऊन तू प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करत होती, उशीने प्रतिमाचे तोंड दाबत होतीस, मी जर आलो नसतो तर आज तू प्रतिमाला मारले असते तन्वी, नराधम राक्षसनी, काय करत होतीस तू? असे म्हणत पुन्हा आता रविराजने प्रियाची खूप धुलाई केलेली असते. आणि आता लगेचच प्रिया म्हणते की बाबा, माझं ऐकून घ्या ना. तर आता रविराज म्हणतो की मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आणि तो आरडाओरड ऐकून आता नागराज, सुमन आता दोघेही पळत खाली आलेले असतात. आणि आता लगेचच रविराजने प्रियाला पकडल्याचे कळताच आता नागराज हा खाली मान घालतो आणि नागराजची देखील घाबरगुंडी उडालेली असते. तेव्हा आता उशी खाली तोंड दाबून प्रतिमाचा प्रिया जीव घेत असल्याचे सुमनला कळताच आता सुमनला देखील मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस रागाच्या रुद्रावताराने रविराज प्रियाला म्हणतो की प्रिया, आता तू या घरात राहण्याच्या लायकीची राहिलेली नाहीयेस. तुझ्या डोक्यात तुला काही वेड्याचे झटके येतात की काय? कसे काय तू प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न केलास? तर प्रिया म्हणते, बाबा, माझं ऐकून घ्यावं, मला स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नात तो माणूस आला आणि आईचे तोंड असं दाबत होता, असे म्हणत मी स्वप्नातच उठले आणि तसेच झोपेत चालत आता आईच्या तोंडासमोर आले आणि उशी घेऊन तो माणूस जसा आईचे तोंड दाबतोय तसंच मी केलं, मला काय माहिती. तर आता रविराज म्हणतो की गप्प बस प्रिया, या घरात राहणं आता धोक्याचं आहे, तेव्हा तू आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो आणि तू आता त्या आश्रमात परत जाऊन राहिलीस ना तरी चालेल. असे म्हणत आता प्रियाचा जोराने हात धरत रविराजने आता प्रियाला आश्रमात आणून ढकलून दिलेले असते. आणि आता रविराज म्हणतो की तुझ्यासाठी आता किल्लेदाराचं घर कायमचं बंद तन्वी, आणि आता तू याच आश्रमात राहून पोटभर नाही तर उपाशी मर, असे म्हणत आता रविराज ताबडतोब घरी निघून आलेला असतो. आणि आता प्रियाची ती झालेली अवस्था बघून आणि प्रियावरती भीक मागायची वेळ आलेली बघून आता नागराज मोठमोठ्याने हसू लागतो. आणि नागराज म्हणतो की आता तोफेच्या तोंडी प्रियाला देत प्रियाचा काटा आपण कायमचा काढला, प्रतिमाला घालवायचे होते, प्रियाच गेली, काय करणार, नशिबाचे भोग आता भोग प्रिया, असे आता म्हणत नागराज सुद्धा घरी आलेला असतो. आणि आता भयानक सत्याने प्रतिमाचा जीव वाचवून आता रविराजने तन्वीला घराबाहेर हाकलून दिलेले असतं.